नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्रसाद तुमचं स्वागत करतो आणि आज आपण भारतातील सर्वात मोहक हिल स्टेशनपैकी एक माथेरानच्या चित्तथरारक प्रवासाला सुरुवात करणार आहोत. पश्चिम घाटाच्या मधोमध वसलेले माथेरान हे एक छुपे रत्न आहे, जे निसर्गाच्या वरदानाचे आणि शहराच्या गजबजाटातून संस्मरणीय सुटकेचे वचन देते. चला तर मग अधिक त्रास न घेता माथेरानचे सौंदर्य एकत्र पाहूया. ट्रेनमध्ये चढताच बाहेरील दृश्यांचा आनंद घेण्यासाठी मी खिडकीच्या बाजूची सीट पकडली. हळूहळू जसा ट्रेनचा वेग वाढत आहे तसतसे निसर्गरम्य दृश्य डोळ्यासमोर येत आहे. खिडकीमधून बाहेर डोकावल्यावर दिसणारे हिरवीगार शेत आणि टेकड्यांचे दृश्य जादुई वातावरण निर्माण करत आहेत. पुणे ते लोणावळा या नयनरम्य रेल्वे प्रवासाला सुरुवात केल्यावर गजबजलेले शहर सोडून शांत ग्रामीण भागात जाताना एक वेगळाच उत्साह जाणवत आहे. या प्रवासामध्ये कधी आपण लोणावळ्यापर्यंत पोहोचलो हे समजलंच नाही. इथून पुढचा प्रवास आपण बसने करणार आहोत. लोणावळा ते खोपोली हा बस प्रवास तुम्हाला नयनरम्य पश्चिम घाटातून घेऊन जातो. बसमधून खिडकीबाहेरील धुके पाहून हा घाट कधी संपूच नये असं वाटत होतं. पावसाळ्यामधील बसमधून या घाटातून केलेला हा प्रवास माझ्यासाठी एक अविस्मरणीय अनुभवच होता. उंचीवरून दिसणारा मनमोहक परिसर आणि हिरवीगार झाडे पाहतच मी पोचलो आपल्या पुढच्या डेस्टिनेशनमध्ये, म्हणजेच खोपोलीमध्ये. सकाळी प्रवासाला लवकर सुरुवात केल्यामुळे आता खूप भूक लागली आहे, म्हणूनच जवळच्या एका हॉटेलमध्ये इडली व पोह्यांवर ताव मारला आणि पुढील प्रवासाला सुरुवात झाली. खोपोलीमधून कर्जत ट्रेन पकडली व परत एकदा खिडकीपाशी जाऊन बसलो. कर्जतमधून परत मला नेरळ रेल्वे मिळाली आणि आता आपण थोड्याच वेळात नेरळमध्ये पोचणार आहोत.
जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर नेरळ रेल्वे स्टेशनला उतरू शकता. नेरळ स्टेशनला पोचल्यानंतर स्टेशनच्या बाहेर आल्यावर आपल्याला प्रायव्हेट टॅक्सी थांबलेल्या दिसतील. ते आपल्याला दस्तुरी नाक्याजवळ पोहोचवतात. दस्तुरी नाका हा माथेरानपासून अगदी जवळ आहे. याचे टॅक्सी चार्जेस प्रत्येकी 100 रुपये ते चार्ज करतात. Neral to Matheran toy train देखील अवेलेबल असते, पण काही कारणास्तव ती बंद असल्यामुळे आपण टॅक्सीने जात आहोत. नेरळ ते दस्तुरी नाका असा आपला प्रवास सुरू होताच पश्चिम घाटाची हिरवळ आपल्या सभोवताली आहे असेच भासते. येथील वळणदार व उंच रस्ते कुशल ड्रायव्हिंगची मागणी करतात आणि हे ड्रायव्हर दादा देखील ती सहजपणे पूर्ण करतात. जसजसे तुम्ही उंच वर जाता तसतसे ताज्या पर्वतीय वाऱ्याच्या सुगंधाने आणि दूरवरच्या पक्ष्यांच्या किलबिलाटाने हवा भरलेली आहे असे जाणवते. शेवटी आपण दस्तुरी नाक्याजवळ पोहोचलो आणि नेरळ ते दस्तुरी नाका हा प्रवास आपल्या आठवणींमध्ये साठला गेला. दस्तुरी नाका हे माथेरानचे प्रवेशद्वार म्हणून काम करते. इथून आत जाण्यासाठी आपल्याला एक तिकीट घ्यावे लागते. जसे तुम्ही तिकीट घेऊन आत जाता, एक वेगळीच दुनिया आपलं स्वागत करते. आता आपण अमन लॉज रेल्वे स्टेशनपाशी पोहोचणार आहोत. अमन लॉज ते माथेरान पोहोचण्यासाठी आपल्याकडे 4 पर्याय आहेत. पहिला पर्याय घोड्यावरून, दुसरा पर्याय पायी, तिसरा पर्याय टॉय ट्रेन किंवा आपण टांग्यांवरून माथेरानपर्यंत पोहोचू शकतो. इथून तुम्ही टॉय ट्रेनची तिकिटे खरेदी करू शकता. आता आपण अमन लॉज ते माथेरान हा प्रवास पायी करणार आहोत व परतीचा प्रवास आपण टॉय ट्रेनने करणार आहोत, जेणेकरून आपल्याला दोन्ही गोष्टींचा अनुभव घेता येईल. अमन लॉज ते माथेरान पोचण्यासाठी आपल्याला टॉय ट्रेनचा जो ट्रॅक आहे त्याच्या बाजूची पायवाट उपयोगात आणायची आहे. समोरून जाणारी टॉय ट्रेन पाहिल्यानंतर असं वाटतं जसं की आपण स्वप्नातल्या जगामध्येच आलो आहोत. तुम्ही धुक्याच्या वाटेवरून जात असताना थंड ओलसर हवा तुम्हाला सुखदायक मिठीत घेते, ज्यामुळे माथेरानमधील निसर्गाचा हा अनुभव खरोखरच विलोभनीय आणि प्रसन्न वाटतो. आजूबाजूचा पक्ष्यांचा किलबिलाट व पानांची सळसळ एक कर्णमधुर आवाज निर्माण करते.
आणि सकाळची ताजी हवा तुमच्या फुफ्फुसांना भरून टाकते. शेवटी काही वेळ चालल्यानंतर आता आपण माथेरान हिल स्टेशनवर पोहोचलो आहोत. एकूणच अमन लॉज ते माथेरान हा आपला प्रवास एक आनंददायी अनुभव होता, जो आपल्याला निसर्गाच्या सौंदर्यात बुडवून टाकतो. माथेरानमध्ये पोहोचल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हा मॅप दिसेल, ज्याचा आपण फोटो काढून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला भ्रमंती सोपी जाईल. आता आपण माथेरानच्या मार्केटपाशी आलो आहोत. याच्या आसपास तुम्हाला बरीचशी हॉटेल अवेलेबल आहेत, पण ती थोडी कॉस्टली आहेत. त्यामुळे स्वस्त हॉटेलसाठी तुम्ही मार्केटपासून थोड्या अंतरावरचे हॉटेल बुक करू शकताय. आता खूप भूक लागली आहे, त्यामुळे वाटेतच सुयोग्य भोजनालय दिसलं, मग इथेच भोजन केलं. जेवण अगदी नावाप्रमाणेच सुयोग्य म्हणजे चविष्ट होतं. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर तुमच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. जेवून थोडं फ्रेश झाल्यानंतर मी पायी चालतच माथेरानच्या चित्तथरारक दृश्यांचा शोध घेण्यासाठी एक संस्मरणीय प्रवास सुरू केला. वाटेतच मला स्वतःची वाट स्वतः शोधत जाणारे खेचर व घोडे दिसले, ज्यांच्याकडून पाहून समजले की ते या मार्गावरून रोज ये जा करत असतील, कारण त्यांचे ते स्वतः मार्ग शोधत पुढे जात होते. तर आजचं आपलं पहिलं डेस्टिनेशन आहे प्रसिद्ध शार्लोट लेक. पायवाटेने मला एका घनदाट जंगलातून नेले, जिथे पक्ष्यांचा किलबिलाट, पानांचा खळखळाट अनुभवत मी मार्गक्रमण करत राहिलो. माथेरानमध्ये तुम्हाला असे ग्रीन बोर्ड दिसतील, ज्यावर फेमस पॉइंट्स व त्याची दिशा नोंद केलेली असते. ह्या दिशादर्शक बोर्डचा उपयोग करून तुम्ही तुमचा पुढचा प्रवास करू शकताय. माथेरानमधील वेगवेगळे पॉइंट्स एक्सप्लोअर करण्यासाठी घनदाट जंगलातून केलेला हा प्रवास एक अविस्मरणीय अनुभव असतो. पावसाळ्यामध्ये तर माथेरानचे रूपांतर एका हिरवाईच्या नंदनवनात होते. पावसाचे थेंब पानांवर नाचतात व ओल्या मातीचा सुगंध हवेमध्ये पसरून मंत्रमुग्ध वातावरण निर्माण होते. आता आपण प्रसिद्ध शार्लोट लेक या पॉइंटपाशी आलो आहोत.
शार्लोट लेकपाशी लॉर्ड पॉइंट देखील स्थित आहे. माथेरानची पावसाळी जादू खऱ्या अर्थाने तुम्हाला मोहित करते. पावसाळ्यामध्ये शार्लोट लेक हे एक चित्तथरारक दृश्य निर्माण करते. तलावाच्या सभोवतालची हिरवळ व शांत पाण्याभोवती फिरणारे धुके वातावरण अधिकच चैतन्यमय बनवतात. गार वाऱ्याची झुळूक एक ताजीतवानी थंडी वाहून आणते. धुक्याने झाकलेल्या दऱ्यांमधील चित्तथरारक दृश्ये पाहताना तुम्हाला गरम चहा पिण्याची तल्लफ होते. ही चहाची तल्लफ जवळच असलेल्या चहा टपरीवर चहा पिऊन तुम्ही पूर्ण करू शकता. आता आपण लॉर्ड पॉइंट पाहणार आहोत. लॉर्ड पॉइंटकडे जाणारा रस्ता हा थोडा उतरता आहे. लॉर्ड पॉइंट हा चार्लोट लेकपासून अगदी जवळच आहे, त्यामुळे तुम्ही हा पॉइंट मिस करू नका. माथेरानमधील लॉर्ड पॉइंटवरून तुम्ही आजूबाजूच्या लँडस्केपचे आश्चर्यकारक व विहंगम दृश्य पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा हा आपला प्रवास इथेच संपला आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये माथेरानमधील राहिलेले पॉईंट्स पाहण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका आणि माथेरानचा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.